देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता.
ए बायला, त्याला थांबून घाला, थांबून घाला, थांबून घाला. जाय ना हो, जाय ना. थांबून टाका. जाऊ देऊ नका, जाऊ देऊ नका. थांबून टाका, थांबून टाका. लावा बाजूला त्याला, बाजूला. ते पूर्ण ट्रॅफिक गेला अशी सोडू नका त्याला. एकालाही सोडायचं नाही, पूर्ण ट्रॅफिक गेला अशी.
दत्ता देवा दत्ता देवा देवा दत्ता दत्ता देवा दत्ता देवा दत्ता देवा दत्ता दत्ता देवा.
नांदेड ते माहूरगड पायदिंडी, भव्य दिव्य पायदिंडी पालखी सोहळा. सकाळची सातची आरती झाल्यानंतर हा पायदिंडी पालखी सोहळा निघालेला आहे. श्री समर्थ संत बाळगीर महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने चालत आलेला हा सहावा वर्ष भव्य दिव्य पायदिंडी पालखी सोहळा. बोलो दत्तात्रय महाराज की जय. झाले झाले. सर थांबा.